ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरूंदवाडमध्ये महावितरणच्या लेखी आश्वासन दिल्यानंतर स्वाभिमानीचे ठिय्या आंदोलन मागे. स्मार्ट मीटर सक्तीच्या विरोधात कुरुंदवाड महावितरण कार्यालयाच्या समोर बुधवारी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने आंदोलन केलं होतं. जोपर्यंत आमच्या मागण्यांना लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत येथून उठणार नाही अशी भूमिका घेतल्यानंतर जयसिंगपूर विभागीय कार्यकारी अभियंता विजयकुमार आडके यांनी लेखी आश्वासन दिलं. या आश्वासनानंतर स्वाभिमानीने महावितरण विरोधातील आंदोलन मागे घेतले.
आंदोलन सम्राट विश्वास पालिकाटे, स्वाभिमानीचे अविनाश गोतले, आंदोलन अंकुशचे दीपक पाटील व राकेश जगदाळे प्रमुख उपस्थितीत हे आंदोलन करण्यात आले होते. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे महावितरणच्या विरोधात कुरुंदवाड येथील महावितरण कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं. स्वाभिमानीने घरगुती स्मार्ट मीटर, नवीन वीज कृषी कनेक्शन याला सौर पॅनल बसवण्याची सक्ती, स्मार्ट मीटर बदलल्यानंतर जादा आलेलं बिल दुरुस्त करणं, शेतीपंपाची अश्वशक्तीची अट रद्द करून सरसकट वीज बिल माफ करावं अशा विविध मागण्यांचं निवेदन महावितरण कार्यकारी अभियंता विजयकुमार आडके यांना देण्यात आलं होतं. कुरुंदवाड येथे चाललेल्या ठिय्या आंदोलनात कार्यकारी अभियंता विजयकुमार आडके यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या मागण्यांना लेखी आश्वासन दिलं असल्यामुळे स्वाभिमानीचे आंदोलन मागे घेण्यात आलं आहे. या आंदोलनात किरण गावडे, प्रभाकर बंडकर, गोपाळ चव्हाण, योगेश चिवाजे, वर्धमान भंबिरे, सुवर्ण अपराज, आंदोलन अंकुशचे दीपक पाटील, रणजित डांगे, शैलेश होरा, शिवाजी रोडे यांच्यासह स्वाभिमानी व आंदोलन अंकुशचे कार्यकर्ते, वीज ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कुरुंदवाडहून सचिन बिरोचे.
आज बुधवार चार जून रोजी जोरात जोरात सर्वपक्षीय वीज ग्राहक संघर्ष समितीमार्फत महावितरणवर बेमुदत ठिय्या आंदोलनाचा आम्ही इशारा दिला होता आणि त्यानुसार आज ठिय्या आंदोलनासाठी इथे बसला बसलो होतो. त्यावेळी जयसिंगपूर महावितरणचे अधिकारी अभियंता आडके साहेब यांनी आमच्या ज्या काय मागण्या होत्या त्या मागण्या मान्य करून त्या मागण्या खालीलप्रमाणे आहेत. स्मार्ट मीटर बसवण्याची सक्ती रद्द करणे, यापूर्वी स्मार्ट मीटर बदलून जे जुने मीटर बदलून जुने मीटर परत बसवणे, स्मार्ट मीटर बदलल्यानंतर जादा आलेली वीज बिले दुरुस्त करणे, नवीन शेती पंप कनेक्शन देताना सौर पॅनलची सक्ती रद्द करणे आणि शे शग शेती पंपाची जी काय स अश्वशक्तीची अट होती ती कायमस्वरूपी रद्द करणे इत्यादी मागण्यासंदर्भात सकारात्मक प्रतिसाद देऊन मला वाटतंय या वरिष्ठ पातळीवर आठ दिवसात निर्णय घेऊन त्यानुसार कारवाई करण्याचं व स्मार्ट मीटर तक्रारीचं निवारण आणि स्मार्ट मीटर रद्द करण्यासाठी वरिष्ठ पातळीवर योग्य ती कारवाई करण्याचं आश्वासन दिलं आहे. आणि असं लेखी आश्वासन दिल्यानंतर आम्ही सर्वपक्षीय वीज ग्राहक संघर्ष समितीच्या वतीने हे आंदोलन मागे घेतो, तात्पुरतं थांबवलेलं आहे. आणि यापुढे त्यांनी आठ दिवसात त्यांचं दिलेलं आश्वासन जर पाळलं नाही तर याहून अतिशय तीव्र उग्र स्वरूपाचं आंदोलन सर्वपक्षीय संघर्ष वीज ग्राहक संघर्ष समितीवर करण्यात येईल असा इशारा आम्ही देऊन हे आंदोलन स्थगित केलं असं जाहीर करतो.
जुने मीटर काढायच्या ज्या भावना आहेत ना, त्या आम्ही वरिष्ठ पातळीवर कळवतो म्हणून सांगायला मी. कारण कसं आहे, आमच्या लेवलला ह्या गोष्टी ऑनलाईन पोर्टलला वगैरे होत नाहीत. जुने मीटर बसवायची प्रोव्हिजन नाही आहे. म्हणजे मीटर बसवायला प्रोव्हिजनच नसेल तर काय करू शकतो आपण? त्यामुळे ते काय असेल ते चेंजेस सॉफ्टवेअरमध्ये करायला सांगून जुन्या मीटरचा विषय सुटूया ना.
हे बघा, आता साहेब सांगितले त्याप्रमाणे जर त्यांना अडचण असली तर तुम्ही सांगा, जर तुम्ही हे जर आम्हाला सिस्टीम देत नसला तर ती लोक तुमच्यावर गुन्हा दाखल करणार आहेत. काय करता विचारून घ्या.
साहेब समजून घ्या, स्मार्ट मीटर कोणाला नको आहे. तुमचं तुमचं तुमच्या खुर्चीच्या ठिकाणी तुम्ही जे बोलायला आहे, इकडे एक मिनिट इकडे लक्ष द्या. साहेबांच्या खुर्चीच्या ठिकाणी तुम्ही जे बोलायला आहे की वर चर्चा, वरिष्ठ पातळीवर चर्चा करून आम्ही निर्णय घेतो. आमची एक भावना, सर्वसामान्य लोकांची भावना आहे की जे काही स्मार्ट मीटर बसवलेलं आहे ते आपल्याला नको आहे. आणि हे स्मार्ट मीटर, एक मिनिट साहेब ऐका की इकडं ऐका सांगतो, हे स्मार्ट मीटर जनतेला नको आहे. तुम्ही आम्ही तुम्हाला काय असं म्हणाल नाही की तुम्ही आत्ताच्या आत्ता आम्हाला सांगा, तुम्ही वरिष्ठ पातळीवर चर्चा करून आम्हाला निर्णय देतो म्हटलाय. तुम्हाला ऊर्जा मंत्री असू दे किंवा मुख्यमंत्री, तुम्ही बैठकीला वा, पण तुमच्या वरिष्ठ पातळीवर आम्हाला जनतेला स्मार्ट मीटर नको आहे हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि ह्या सगळ्या प्रश्नावर तुमच्याकडनं आम्हाला आता आणि तुमच्या विनंती अनुसार आम्ही थांबायला तयार आहे हे आंदोलन. फक्त तुम्ही लेखी द्या आम्हाला की याच्यावर वरिष्ठ पातळीवर निर्णय घेऊन स्मार्ट मीटर पूर्णपणे थांबवतो असं तुम्ही चर्चा करणार असाल तर आम्ही.